नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी Aspire Educare Instituteवर विश्वास ठेवतात, म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवतात, माझ्या टीमवर विश्वास ठेवतात. अनेक विद्यार्थी हे अतिशय लांबच्या शहरामधनं छत्रपती संभाजीनगरला भेटण्यासाठी म्हणून येतात. भेटायला येताना बऱ्याचदा पूर्ण फॅमिलीसोबत ते येतात. विद्यार्थी असतो, मुलाचे आईवडील असतात आणि अशा वेळेस आपलं जे सातत्यानं आपण ज्या लोकेशनहून यापूर्वी काम केलं आहे किंवा ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून दिली विद्यार्थ्यांची, तर ते लोकेशन होतं आपलं API corner. परंतु रिसेंटली म्हणजे गेल्या 14 तारखेला आपण नवीन ऑफिसमध्ये शिफ्ट झालो. त्या दिवशी आपली पूजा झाली. 15 तारखेला भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा पार पडला आणि आता पूर्ण वेळ आपण या नवीन ऑफिसमध्येच असणार आहोत आणि तिथूनच सेवा देणार आहोत. त्यामुळे एक छोटीशी नवीन लोकेशनच्या बाबतीत माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतो आहे. कृपया जेही विद्यार्थी 2024च्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेणार आहे, ज्यांना माझ्यापर्यंत पोहोचायचं आहे, मला भेटायला यायचं आहे, माहिती घेण्यासाठी यायचं आहे, कृपया आपण या सांगितलेल्या पत्त्यावरच यावं. तो पत्ता असा आहे: ऑफिस नंबर 519-520, फ्रीडम टॉवर, आकाशवाणी चौक, जालना रोड, औरंगाबाद, एवढा छत्रपती संभाजीनगर. एवढा सोपा सरळ ॲड्रेस आहे. आता हा ॲड्रेस जो आहे तर हा शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेलं लोकेशन आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठूनही यायचं असेल आकाशवाणी चौकात तर येणं सोपं आहे. परंतु जे पालक लांबून येतात, फॉर एक्झाम्पल आपल्याकडे मुंबईहून पेरेंट्स येतात, पुण्याहून येतात, ठाण्याहून येतात, कल्याणहून येतात, अगदी भंडारा, गोंदिया, पार यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीपासून आपल्या ऑफिसला पालक आलेले. रिसेंटली आपल्याकडं माहूरहून पालक आले होते, नांदेड जिल्ह्यामधनं 450 किलोमीटर डिस्टन्स आहे. तर जर आपल्याकडं तो ऑफिसचा ॲड्रेस नसेल तर आपल्याला अडचण होऊ शकते आणि त्यामुळं आपल्याला त्रास होऊ शकतो शोधायला. म्हणून सर्व पालकांना मी विनंती करेल की आपण जेव्हा कधी आमच्याकडे येणार आहात तर कृपया एक मोबाईल नंबर शेअर करतो, जो की माझाच नंबर आहे. त्या नंबरवर तुम्ही फक्त व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस आणि मला शक्य झालं तर तिथलं जे लाईव्ह लोकेशन म्हणजे करंट लोकेशनचं जे काय लिंक आहे ती पण मी देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली नवीन ॲड्रेसवर येता येईल. आता हे का सांगायचं तर आज दिवसभरामध्ये जवळजवळ आपल्याकडे 40 ते 50 लोकांनी व्हिजिट केलेली आहे. त्यापैकी किमान 6-7 लोकं आपले हे जुन्या ॲड्रेसवर गेले. मग जुन्या ॲड्रेसवर गेल्यानंतर काय होतं की तिथं गेल्यानंतर त्यांचा एक तर वेळ गेला, तिथं गेल्यानंतर ते ऑफिस बंद आहे, म्हणजे ऑफिस आपल्या ताब्यात आहे परंतु तिथं माणूस नसतो, सगळा स्टाफ आपला नवीन ऑफिसला आहे. तर परत तिथून मग इकडे या, वेळ जातो, पेट्रोलचा खर्च वाढतो आणि बऱ्याचदा कमी वेळेमध्ये पटकन भेटून पटकन कुठे जरी जायचं असेल पालकांना तर बऱ्याचदा मग वेळ कमी पडला तर मग चला नंतर भेटूया असं पण होऊ शकतं. सो माझी सगळ्या पालकांना विनंती आहे की आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण ॲड्रेस देतो आहे, आपण त्या ॲड्रेसवर या. ॲड्रेस फार सोपा आहे, अवघड नाही आहे, अगदी सोपा, कुठूनही आकाशवाणी चौकात येता येणं शक्य आहे. सो जेही पालक 2024च्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मला भेटू इच्छितात, कृपया आपण नवीन ऑफिसच्या पत्त्यावर यावं. माझी प्रत्यक्ष आपल्याला भेट होईल. ऑफिसचा टायमिंग पण मी तुम्हाला शेअर करतो. जवळजवळ सकाळी 10पासून सायंकाळी 8 वाजेपर्यंत मी आपल्या सेवेत उपलब्ध आहे. ज्या दिवशी मी नसेल त्याच्या एक दिवस अगोदर मी व्हिडिओ पोस्ट करेल, म्हणजे जेणेकरून आपण लांबून जर येणार आहात तर आपलं नुकसान होणार नाही, की आपला वेळ वाया जाणार नाही, आपली चक्कर वाया जाणार नाही, याची पण मी काळजी घेईल. तुर्तास जेही पालक आपल्याकडे येऊ इच्छितात छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला, कृपया आपण आपलं जे छत्रपती संभाजीनगरचं आकाशवाणी चौकातलं ऑफिस आहे त्या ठिकाणी यावं. अगदी रिलायन्स मॉलच्या मागे फ्रीडम टॉवर म्हणून बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. कृपया हा पत्ता आपण लक्षात ठेवावा आणि व्हॉट्सअपला हाय पाठवावं. व्हॉट्सअपला हाय पाठवल्यावर आपल्याला डिटेल डिटेल ॲड्रेस येईल, म्हणजे आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. ठीक आहे. सो महत्त्वाची सूचना होती म्हणून आपल्याला मी या ठिकाणी शेअर करतो आहे. मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा जे माझ्यापर्यंत येऊ इच्छितात त्यांना. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.